नमस्कार मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर, महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची खुशखबर असणार आहे. महागाई भत्त्यामध्ये वाढ झालेली आहे, तीन टक्के महागाई भत्ता वाढलेला आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत पन्नास टक्के आपला महागाई भत्ता होता, आता तो वाढून त्रेपन्न टक्के होणार आहे. तर मित्रांनो, याबाबतचा शासन निर्णय शासनाकडून निर्गमित झालेला आहे आणि त्या शासन निर्णयाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्य शासकीय शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर, महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढ, शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि या महिन्यापासून आपणाला थकबाकीसह तो जो भत्ता आहे तो मिळणार आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, राज्य शासकीय कर्म कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा जो शासन निर्णय आहे तो आपण आता सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर बघा, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुधारणा करण्याबाबत वित्त वि महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा शासन निर्णय हा दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला निर्गमित झालेला आहे. तर मित्रांनो, मागील काही दिवसापासून याची मागणी होत होती, कारण माग मागील आठ महिन्यापासून आपला महागाई भत्त्यामध्ये वाढ झालेली नव्हती. तर अखेर आज तो जो शासन निर्णय आहे तो शासनाकडून निर्गमित झालेला आहे. आणि मित्रांनो, हा जो महागाई भत्ता जो आहे हा तीन टक्क्यांनी वाढ झालेला आहे, पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के झालेला आहे आणि याची थकबाकीसुद्धा आता आपल्याला मिळणार आहे. तर सविस्तर माहिती या शासन निर्णयाची जाणून घेऊ. शासन निर्णय, राज्य शास शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालीन कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. तर मित्रांनो, ही जी वाढ असणार आहे ही पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के आपला भत्ता झालेला आहे, महागाई भत्ता झालेला आहे, म्हणजे तीन टक्के वाढ झालेली आहे. आणि या हे जे लागू असणार आहे एक जुलै दोन हजार चोवीसपासून. तर मित्रांनो, आता फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सुरू आहे, म्हणजे आत्तापर्यंतची जे थकबाकी आहे ते फेब्रुवारीच्या महिन्यात काढण्याबाबत या शासन निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी फेब्रुवारीचे शास शालार्थ वेतन देयके हे जनरेट झालेले आहे, फॉरवर्डसुद्धा झालेले आहे. त्यामुळे कदाचित मार्चच्या वेतनामध्ये ही थकबाकी आपल्याला मिळेल, वाढीव जो भत्ता आहे तो मिळेल, परंतु तो मिळणारच आहे. तर बघा, महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे पुढे लागू राहतील. त्यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखा शीर्षकाखालील ज्या उपलेखा शीर्षकाखाली त्याच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखा शीर्षकाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून याचा संकेतांक हा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने व्ही अ धोत्रे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी जो शासन निर्णयाची ते वाट पाहत होते ही खुशखबर असणार आहे. आपला महागाई भत्ता जो आहे तो पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के झालेला आहे आणि या हा जो ही जी वाढ असणार आहे ही थकबाकीसह आपल्याला माहे फेब्रुवारीच्या म्हणजे या महिन्याच्या किंवा मग पुढच्या महिन्याच्या वेतनासोबत मिळणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, शिक्षण विभागाची महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. मित्रांनो, या शासन निर्णयाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण हा डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.